नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण एक हजार square feet load bearing construction स्लॅबचं करायचं असेल तर त्याला मटेरियल किती लागेल, मटेरियलसाठी खर्च, लेबरसाठी खर्च किती येईल याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपणच चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेला बांधकाम करायचं असतं त्यावेळेला मटेरियलची माहिती किंवा मटेरियलची क्वांटिटी किती लागते हे आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चिऱ्याचं घर बांधणार असाल तर लॅटराईट स्टोन जे आहे ते चार हजार पाचशे लागणार आहे आणि साधारणतः जर तुम्ही कोकणात काम करणार असाल तर याचा दर अठ्ठावीस रुपये प्रति नंबर पकडलेला आहे आणि त्याची किंमत आलेली आहे एक लाख वीस सव्वीस हजार. हाच रेट जर पन्नास रुपयेवरती गेला तर ही कॉस्ट जवळपास दुप्पट होणार आहे, हे एक लक्षात ठेवा. दुसरं आहे की वाळू. वाळू दोन प्रकारची असते, एक नदीमधली वाळू असते आणि क्रश सँड असते. तर या ठिकाणी आठ ट्रिप लागणार आहेत. एका ट्रिपमध्ये आपण तीन ब्रास पकडतोय आणि साधारणतः पाच हजार रुपये ब्रास कोकणामध्ये आहे आणि त्याची किंमत होते एक लाख वीस हजार. तर चोवीस ब्रास अशा पद्धतीनं ही क्वांटिटी आहे. वाळू तुम्ही मग नदीमधली पन्नास टक्के, क्रश सँड पन्नास टक्के घेऊ शकता किंवा पूर्णपणे क्रश सँड पण वापरू शकता. क्रश सँड सुद्धा वापरायला योग्य असते, फक्त ती चांगल्या दर्जाची असणं आवश्यक आहे. खडी जी आहे अर्धा आणि पावणा इंच मिक्स, ही एक पाच ट्रिप तुम्हाला खडी, रिंग असेल, लिंटल्स असतील, छज्जा असेल, जिना असेल आणि स्लॅबसाठी ही एक तुम्हाला पन्नास एक हजार रुपयाची तुम्हाला क-, खडी लागणार आहे. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला चरी मारतो तर पायामध्ये काही वेळेला बोल्डर्स टाकून, रवाळी टाकून त्याचं सोलिंग करावं लागतं. त्यासाठी चार ट्रिप या ठिकाणी बोल्डर्स किंवा रवाळी लागणार आहे आणि त्याची किंमत मित्रांनो सहा हजार रुपये ट्रिप आहे. चार ब्रासचे चोवीस हजार रुपये कॉस्ट आलेले आहे. टोटली सिमेंट जे आहे हजार स्क्वेअर फीटला मित्रांनो एका स्क्वेअर फीटला साडेचार बॅग लागतात. तर त्या हिशोबानं आपण या ठिकाणी काय करणार आहोत, सिमेंट जे आहे एक तीनशे ऐंशी रुपये आत्ताचा रेट पकडलेला आहे, तर एक लाख एकाहत्तर हजार अशा प्रकारची कॉस्ट आहे. स्टीलची किंमत आपण दोन स्टील दोन टन स्टील लागतं याला, लोड बेरिंगला, तर ते साठ हजार रुपये आपण विथ ट्रान्सपोर्ट पकडलेला आहे. आजच्या रेट दोन हजार चोवीसचे हे रेट आहेत मित्रांनो. तर एक लाख वीस हजार हे स्टीलसाठी लागणार आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या डायमीटरचे बार अवेलेबल असणार आहेत, आठ एम एम, दहा एम आणि बारा एम एम. टाईल्स जे आहेत ते टाईल वर्क जे आहे हे या ठिकाणी तुम्हाला. तर मित्रांनो टाय ज्या टाईल्स आहेत त्या तुम्हाला बा फ्लोअर टाईल्स, बाथरूम टाईल्स आणि टॉयलेट टाईल्स असे एकत्रित घेतलेले आहेत आणि हे तेरा ब्रास आपल्याला टाईल्स लागणार आहेत आणि याची किंमत आपण एक ॲव्हरेज पकडलेली आहे पाच हजार रुपये ब्रास, म्हणजे पन्नास रुपये स्क्वेअर फीटचे टाईल आपण या ठिकाणी पकडलेले आहे आणि याची किंमत होते पासष्ट हजार रुपये. त्यानंतर ग्रानाईट आपल्याला लागतं ओट्यासाठी, डोअर विंडो फ्रेमसाठी आणि जिन्याचे जे टप्पे असतात त्याला जर आपल्याला ग्रानाईट बसवायचं म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला ग्रानाईट लागणार आहे आणि ते किती लागणार आहे तर ओट्याचं जे ग्रॅनाईट असतं ते थोडंसं महाग असतं, ते आपण या ठिकाणी दोन ब्रास पकडलेला आहे आणि वीस हजार रुपये ब्रासची किंमत आहे. चाळीस हजार रुपये ओट्यासाठी लागणार आहे आणि डोअर विंडोसाठी पाच ब्रास लागणार आहे. ते कमी किमतीचं घेतलं तरी स्टील ग्रेमध्ये चालतं, ते पंच्याहत्तर हजार रुपयाची किंमत आहे. त्यानंतर मेन डोअर जे मित्रांनो आहे, मेन डोअर आपल्याला जर डिझाईनचा हवा असेल आणि त्याची जी फ्रेम असते ही फ्रेम जर सहा इंची किंवा पाच इंच रुंदीची असेल, त्याला पॅनेलिंग असेल तर त्याचा किंमत जास्त असते, ते आपण लमसम पन्नास हजार रुपये पकडलेलं आहे. आणि इतर जे डोअर्स आहेत, बेडरूम असेल, टॉयलेट असेल, याची नव्वद हजार रुपये किंमत पकडलेली आहे. त्यानंतर window with grill, sliding window पकडलेले आहेत तर ते एक त्रेसष्ट हजारच्या विंडो विथ ग्रिल आपल्याला खर्च येणार आहे. त्यानंतर घरामध्ये आपण जेव्हा लाईट फिटिंग करतो, electrification with material with labour या ठिकाणी सत्तर हजार रुपये लागणार आहेत आणि कलर जो मिनिमम आपण रेट पकडलेला आहे तो पंच्याहत्तर हजार. तर अशा प्रकारे हे जे कॉस्टिंग आहे मित्रांनो, बारा लाख एकोणसाठ हजारचं मटेरियल लागतं हजार स्क्वेअर फीटसाठी आणि त्यानंतर लेबर कॉस्ट आपण या ठिकाणी पकडलेले आहे. एक्सकवेशन तीन हजार रुपये, मुरुम filling, rubble soling, P C C एक तीस एक हजार रुपये. त्यानंतर आर सी सीचे जे काम करणारे सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर असतात ते हजार स्क्वेअर फीटला एकशे चाळीस रुपये आपण रेट जर पकडला तर तो एक लाख चाळीस हजार त्यांची मजुरी. चिरे बांधकाम, साधं बांधकाम जरी आपण केलं तरी नव्वद हजार रुपये चिरेसाठी लागणार आहे. त्यानंतर प्लास्टरिंग आणि टाईल फिटिंग ऐंशी रुपये स्क्वेअर फीटनं आपण पकडलेलं आहे. ऐंशी हजार प्लास्टरिंगचे आणि ऐंशी हजार टाईल फिटिंगचे, असे हे चार लाख पन्नास हजार रुपये कॉस्ट लागणार आहे. आणि हे बारा लाख आणि चार लाख म्हणजे सोळा साडेसोळा लाखापर्यंत तुमची बिल्डिंग चांगल्या प्रकारच्या क्वालिटीनं बिल्डिंग टोटल खर्च अपेक्षित आहे. तर मित्रांनो, हा खर्च जो आहे प्लस मायनस टेन पर्सेंट प्रत्येक ठिकाणच्या लोकेशनवरती, रेटवरती, मार्केट रेटवरती मटेरियलच्या कमी जास्त होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुमच्या काही बांधकामाबद्दल जर शंका असतील तर जरूर विचारा आणि आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.